नमस्कार लाडक्या बहिणीनो, तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी आणि एकवीसशे रुपये हे कधीपासून मिळायला सुरुवात होणार आहे. तर बघा या ठिकाणी महिलांना दरमहा पंधराशे रुपये मदत महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक मदत दिली जाते. जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेल्या या योजनेचा लाभ सात महिन्यांपासून महिलांना मिळत आहे. सरकारने जुलै दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत पैसे थेट महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केले आहेत. त्यामुळे आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळेल याची सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. सात महिन्यात मिळाले दहा हजार पाचशे रुपये. जुलै दोन हजार चोवीसपासून जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत प्रत्येक लाभार्थी महिलेच्या खात्यातून एकूण दहा हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत. ही रक्कम महिलांच्या दैनंदिन खर्चासाठी उपयोगी ठरत आहे. त्यामुळे प्रत्येक हप्ता वेळेवर मिळावा अशी महिलांची अपेक्षा आहे. तर बघा या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे हा हप्ता कधी मिळणार आहे. तर बघा प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार फेब्रुवारी महिन्याचा हप्ता पंचवीस फेब्रुवारी लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे की पंचवीस फेब्रुवारीला हा हप्ता मिळणार आहे पंधराशे रुपयांचा. फेब्रुवारीमध्ये केवळ अठ्ठावीस दिवस असल्याने निधी लवकर हस्तांतरित केला जाईल असा अंदाज आहे. महिलांना दिलासा. या योजनेचे आतापर्यंतचे सर्व हप्ते वेळेवर जमा झाल्यामुळे महिलांना आता फेब्रुवारीच्या हप्त्याची विश्वास आहे. शासनाच्या नियोजनानुसार पंचवीस फेब्रुवारीपर्यंत हप्ता खात्यात जमा होईल. त्यामुळे लाभार्थी महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. आणि बघा या ठिकाणी एकवीसशे रुपयेचा हप्ता कधी महिलांना मिळण्यास सुरुवात होणार आहे ते देखील आपण पाहूया. तर या ठिकाणी बघा की सूत्रांकडून माहिती मिळाल्यानुसार राज्याचं अर्थसंकल्प अधिवेशन तीन मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. तीन मार्च ते एकवीस मार्च या कालावधीत हे अधिवेशन पार पडणार आहे. तसेच दहा मार्च रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार राज्याचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर करणार आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चा होईल. दरम्यान अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी राज्यपालाचं अभिभाषण होईल आणि तसेच त्यानंतर पुरवणी मागण्या मांडल्या जाणार आहे. तर बघा जे काय राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे ह्या अधिवेशनात लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर बघा मित्रांनो, ही होती माहिती. तर तुम्हाला जे एकवीसशे रुपये आहे हे अर्थसंकल्प अधिवेशन तीन मार्चपासून सुरू होणार आहे, त्या अर्थसंकल्पात याबद्दल चर्चा होणार आहे. त्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये होणार आहे. तर मित्रांनो, ही होती न्यूज. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करा.